Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to OOAcademy. बघा, आज अगदी इम्पॉर्टंट सेशन आहे. यामध्ये आपण झोन सिलेक्शन कसं केलं पाहिजे त्यावर पाहणार आहोत. जी वॅकन्सी आली होती ग्रॅज्युएशनच्या बेसवर जी 15वीच्या बेसवर जी वॅकन्सी आली होती, नाही नाही करून 8000पेक्षा जास्त होतं. I think 8113 something काहीतरी वॅकन्सी होते. ठीक आहे. आता यामध्ये तुम्ही झोन सिलेक्शन कशा प्रकारे केलं पाहिजे, खूप स्टुडंट लोक झोन सिलेक्शन करण्यामध्ये कन्फ्यूज आहेत. सो ते तुम्ही कशा प्रकारे केलं पाहिजे, आजचं सेशन स्पेशली त्यासाठी असणार आहे. ठीक आहे. सो वेळ वाया न घालवता आपण सुरू करूयात आपलं. ठीक आहे, चला. सो याच्यामध्ये आता पटनाचं जर बघायला गेलं तर याच्यामध्ये नाही नाही करून एकूण 111 जागा आहेत. किती? 111 जागा आहेत. ठीक आहे. URसाठी 48, SCसाठी 16, OBCसाठी 28, STसाठी 9, EWSसाठी 10. ठीक आहे. आता यामध्ये पटनामध्ये जर बघायला गेला तुम्ही तर ज्यांचं पटना ज्यांना जवळ वाटतंय, जे त्यांच्या लोकेशनच्या आजूबाजूला आहे, जे तुम्ही तिकडे जाऊ शकता, ज्यांना जवळ वाटतं ते तिथे फॉर्म फिल करू शकता. पण मी एवढं जास्त प्रेफरन्स तुम्हाला पटनाला नाही देऊ शकत. ठीक आहे, कारण की पटनामध्ये बघायला गेलं तर 111, ठीक आहे, 111 जागा पण काही कमी नाही आहेत बघायला गेलं तर. पण जर तुमचं ते लोकेशन तुमचं नियर बाय असेल, आजूबाजू, या तुम्ही तिथे जाऊन राहायला करायला तयार असतील तर तुम्ही या झोनला प्रिफर करू शकता. ठीक आहे. ज्या झोनला तुम्ही फॉर्म फिल केलं पाहिजे त्या झोनबद्दलच मी इथे दिलेलं आहे. ठीक आहे. सो यानंतर आहे गुवाहाटी. आता गुवाहाटी बघायला गेलात तर मी तर म्हणते महिला असो किंवा पुरुष असो, तुम्ही 100% गुवाहाटीला फॉर्म फिल केलाच पाहिजे. ठीक आहे, कारण की गुवाहाटीमध्ये नाही नाही करून 516 जागा आहेत. किती? 516 जागा आहेत आणि इथे सगळ्यात जास्त चान्सेस आहेत. ठीक आहे, 516 जागा आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये URमध्ये अनरिझर्वड यांचे 213 आहेत ओपन कॅटेगरीच्या, SCसाठी 74 आहे, OBCसाठी 38 आहेत, STसाठी 140 आहे, EWSसाठी 51 आहे. म्हणजे गुवाहाटीसाठी प्रिफरन्स तुम्ही दिला पाहिजे असं माझं मत आहे, कारण की इथे नाही नाही करून 518 जागा आहेत आणि इथे एक सिलेक्शनचे चान्सेस पण जास्त असतात. ठीक आहे, चला, तशी मेरिट लिस्ट लागते याची, असं नाही की एकदम पण ठीक आहे, इथे होऊ शकतं कारण की जागासुद्धा जास्त आहेत, पण जास्त जागा असल्यामुळे तिथे जास्तीत जास्त स्टुडंट त्या ठिकाणी सुद्धा जातात, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. पण ज्या झोनला तुम्ही फॉर्म फिल केलं पाहिजे त्या झोनच्या रिलेटेडच आपण इथे डिस्कस केलं पाहिजे की तुम्ही ह्याच झोनला प्रेफरन्स जास्त दिला पाहिजे. ठीक आहे. आता आहे कोलकाता. ठीक आहे, कोलकाताचे नाही नाही करून 1382 असतात, पण जरी तुम्ही जागा बघितल्या 1382, पण तरी कोलकातामध्ये बघायला गेलात ना तर एक कट ऑफ जी असते ना ती जरा हाय जाते कोलकातामध्ये. ठीक आहे. सो इथे वॅकन्सी बघायला गेलं तर 1380 आहेत. ठीक आहे, इथे सुद्धा 100% तुम्ही म्हणजे तुमची जर एक धमक आहे की नाही बाबा 1300 किती, 1300च्या वरती 1382 वॅकन्सी मी इथे करू शकते, किती हुशार होते मी तिथे माझं रँक काढू शकते. असं जर तुमचं असेल तर तुम्ही इथे कोलकातामध्ये फॉर्म फिल करू शकतात. हा, याची कट ऑफ जरा कोलकाताची जरा कट ऑफ जरा हाय जरा जाते, म्हणजे जास्त पण हाय नाही बोलू शकत, बट यस जाते, एकदम पण कमी नाही लागत आहे. ठीक आहे, बघा कुठेही जावं तुम्हाला ते पकडूनच चालायचं आहे की एक 120 मार्काचा पेपर स्टेज 2चा आहे, तर तिथे तुम्हाला एक 80च्या वरती, एक 80 ते 90च्या आसपास तुम्हाला जायचंच आहे, हे तुम्ही डोक्यात फिट करा. जर 100 मार्काचा स्टेज 1 आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला म्हणजे 70-80च्या वरती जायचं आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, हे लक्षात ठेवलं तर तुम्ही इथे ॲप्लिकेबल होऊ शकतात. म्हणजे तिथे तुमचं बघा तुम्ही अनरिझर्वड असो या तुम्ही SC कॅटेगरीमध्ये असो, OBC कॅटेगरीमध्ये असो, पण तरीही तुम्ही कट ऑफ जी अनरिझर्व जी ओपन कॅटेगरीची असते तीच कन्सिडर करून चाला. ठीक आहे, ती कन्सिडर करून चालेल तर तुम्ही जर तुमचं SC असेल, ST असेल, OBC असेल तर त्याच्यामध्ये तुमचं लागू शकतं. ठीक आहे, म्हणजे जर तुमची आता ST unreserved कॅटेगरीची समजा एक स्टेज 1ची तुमची गेलेली आहे, स्टेज 1ची समजा 80 गेलेली आहे अनरिझर्वची, ठीक आहे, अनरिझर्वची, तर तुम्हाला SC ST वाल्यांनी, SC OBC ST यांनी वाल्यांनी पण हेच कन्सिडर केलं पाहिजे की आम्हाला आत्ताच्या एक्झाममध्ये 80 मार्क मिळणारच. ठीक आहे, कारण की मागच्या वेळेस ज्या आलेली वॅकन्सी ती एकदम धमाकेबाज होती, ती जास्त वॅकन्सी होती. ठीक आहे, यावेळेस जरा वॅकन्सी कम्पेअर टू त्यावेळेसच्या मागच्या वेळेसच्या वॅकन्सीपेक्षा ही वॅकन्सी जरा कमी आहे. हा, बट या वॅकन्सीमध्ये सुद्धा वाढ होणार, 100% होणार, त्याबद्दल सुद्धा एक स्पेशल सेशन मी घेऊन येणार आहे. ठीक आहे, so don't worry about that. ठीक आहे, सो इथे किती आहे तर तुम्ही बघू शकतात की 1382 आहेत. ठीक आहे, सो यानुसार तुम्ही कोलकाताला पण प्रेफरन्स देऊ शकता. ठीक आहे, एक जर तुमचा नियर बाय असेल तिथे जाऊ शकता तर तुम्ही तिथे सुद्धा प्रेफरन्स देऊ शकता. ठीक आहे, आणि येस, रेल्वे भरतीमध्ये बघायला गेलं तर प्रत्येक वेळेस म्हणजे नोटिफिकेशनमध्ये येतात तेवढ्या जागा, पण थोड्या मागे पुढे होतात, म्हणजे जरा मागे तर नाही, म्हणजे कमी तर नाही होत, पण मोस्टली रेल्वेमध्ये जागा थोड्या वाढतातच. ठीक आहे, सो या वेळेससुद्धा वाढणार ही आपण अपेक्षा ठेवूया थोडी, बट येस आपण तर 8113 जी वॅकन्सी आहे त्याच वॅकन्सीला धरून चालूया. ठीक आहे, वाढेल की नाही तो पुढचा प्रश्न आहे, बट येस दरवेळेस वाढते, ह्यावेळेस I don't know वाढेल की नाही, बट मे बी थोडाफार होऊ शकतो. ठीक आहे, चला आता पुढे काय आहे, RRBचं मुंबई, ही आपली मुंबई, आपल्या मुंबईमध्ये तर तुम्हाला फॉर्म भरायचाच आहे 100%. याच्यामध्ये 827 जागा आहे, इथे सुद्धा कट ऑफ चांगलीच जाते तुम्हाला, इथलं तर तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, चांगलीच कट ऑफ जाते, सो त्यासाठी <clears throat> mentally ready राहायचं आहे. 319 जागा आहे अनरिझर्वचे, SCचे 129 आहे, OBCचे 66 आहेत, STचे 217 आहेत आणि EWSच्या 99 जागा आहेत. ठीक आहे, सो या मुंबईला सुद्धा तुम्ही प्रिफरन्स दिला पाहिजे, या झोनला सुद्धा. ठीक आहे, चला ज्या झोनला तुम्ही प्रिफरन्स दिला पाहिजे त्या झोनबद्दल इथे मी डिस्कस करणार आहे. ज्या झोनला नाही द्यायचं त्याबद्दल कशाला डिस्कस करायचा, वेळ कशाला वाया घालवायचा, तुमचाही नाही माझाही नाही. ठीक आहे, चला आता भुवनेश्वरबद्दल आपण बघणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये बघूयात आपण 758 जागा आहेत, इथे सुद्धा तुम्ही अप्लाय केला पाहिजे असं माझं एक प्रिफरन्स आहे. ठीक आहे, 328 URमध्ये आहे, SCमध्ये 108 आहे, OBCमध्ये 55 आहेत, 199 STमध्ये, EWSमध्ये 68 जागा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकतात बिलासपूर, बिलासपूरला पण 649 600 649 जागा आहेत. जर तुम्ही इथे बिलासपूरला म्हणजे असं लोकेटेड असाल या तिथे जाऊ शकतात, या एक म्हणजे बोलतात ना नियर बाय असेल, ठीक आहे, या तिकडे जाण्याची तुम्ही राहण्याची इच्छा असेल या लोकेटेड तुम्ही तिथे होऊ शकता, तर तुम्ही इथे फॉर्म फिल करू शकतात. बिलासपूरचा 273 जागा आहे तिथे URसाठी, SCसाठी 88 आहे, OBCसाठी 51 आहे, STसाठी 168 आणि EWSसाठी 69 जागा इथे तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, अलाहाबादला मी एवढं इथे बघायला गेला तर अलाहाबादला मी एवढं प्रिफरन्स इथे देणार नाही, अलाहाबादला एवढं प्रिफरन्स नाही देणार, बट यस जर ज्यांची इच्छा असेल तर तुम्ही भरू शकता, असं काही नाही की एकदम नाहीच, कारण की इथे आहेत बऱ्यापैकी 227 जागा आहेत, 103 URमध्ये आहे, SCमध्ये 34 आहे, OBCमध्ये 56, STमध्ये 13, EWSमध्ये 21. सो इथे अलाहाबाद तुम्ही म्हणजे एक जर भरायची इच्छा असेल तुमची, जर तिथेच तुम्ही राहता या तुमची इच्छा असेल तर तुम्ही भरू शकता, बट अलाहाबादला मी एवढं प्रिफरन्स नाही देणार भरण्यासाठी. अलाहाबादपेक्षा तुम्ही अहमदाबादला प्रिफरन्स देऊ शकता, ज्याच्यामध्ये 516 जागा आहेत. अलाहाबादपेक्षा अहमदाबादला तुम्ही जास्त प्रिफरन्स देऊ शकता. ठीक आहे, इथे URसाठी 202 जागा आहेत, SCसाठी 79 79 आहेत, OBCसाठी 37 आहे, STसाठी 137 आहेत, EWSसाठी 61 जागा तुम्हाला इथे बघायला मिळतील. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता सिकंदराबादला, तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता 478 जागा आहे, इथे सुद्धा तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. ठीक आहे, अनरिझर्वसाठी 212 आहेत, SCसाठी 66, OBCसाठी 39, STसाठी 101, EWSसाठी 60 जागा आहेत कुठे सिकंदराबादला. ठीक आहे, सो इथे सुद्धा तुम्ही प्रिफरन्स देऊ शकता, असं काही नाही की प्रिफरन्स इथे बघा जिथे तुम्ही प्रिफरन्स दिला पाहिजे त्याबद्दलच आपण इथे डिस्कस करत आहोत, जिथे प्रिफरन्स द्यायचा नाही त्याबद्दल इथे का डिस्कस करायचं. ठीक आहे, सो जे जे मी तुम्हाला सांगितले हे सगळे प्रिफरन्सवाले. ठीक आहे, हां, बट इथे मी तुम्हाला सांगितलेत अलाहाबादपेक्षा तुम्ही अहमदाबादला तुम्ही इथे जास्त प्रिफरन्स देऊ शकता. ठीक आहे, अलाहाबादमध्ये एवढा नाही आहेत वॅकन्सी, बट येस तुमचा असेल इन केस तर तुम्ही भरू शकता, काही हरकत नाही, बट त्यापेक्षा अहमदाबादला तुम्ही जास्त प्रिफरन्स देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर आपण बघितलं कोणतं, सिकंदराबादचं बघितलं, त्यानंतर बघूयात बँगलोरचं. आता बँगलोरला बघायला गेलं तर बँगलोरला सुद्धा कट ऑफ चांगलीच जाते, बँगलोरसुद्धा कट ऑफ चांगलीच जाते. इथे 496 जागा आहेत. तशी बघायला गेलं ना सगळीकडे कट ऑफ जास्तच जाते. ठीक आहे, हे डिपेंड करतं पेपर कसा आहे आणि जागा किती आहेत. ठीक आहे, डिपेंड करतं पेपर कसा आहे आणि जागा किती आहे. जागा जास्त असेल तर जरा कट ऑफची जरा थोडं कमी जे चान्सेस असतात, पण कट ऑफ जर जागा कमी असतील, आता मागच्या वेळेसपेक्षा इथे जागा जरा कमी आहे तर याची आत्ताची कट ऑफ हायच जाणार आहे. सो तुम्ही पकडून त्याला स्टेज 1ला तुम्हाला 80 पाडायचेच आहेत, 80 80च्या वर जायचंच आहे. ठीक आहे, आणि स्टेज 2 साठी सुद्धा तुम्हाला तेवढं जायचंच आहे, पार करायचंच आहे 80-90, हे लक्षात ठेवा. हा, हे जरा हा आहे, पण एवढं जर तुम्ही कन्सिडर करा डोक्यात तर ज्यावेळेस तेवढी पाहिजे तेवढे मार्कापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. ठीक आहे, जरा 2-3 पावलं पुढेच आपण कन्सिडर करूया. ठीक आहे, चला आता बघणार आहोत आपण बँगलोरचं. आता बँगलोरमध्ये जर बघायला गेलात तर 206 जागा आहे तिथे. SCसाठी 71, OBCसाठी 35, STसाठी 134, EWSसाठी 49 जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहे चंदीगड. चंदीगडला सुद्धा तुम्ही प्रिफरन्स देऊ शकता. 410 जागा आहेत, 228 आहेत अनरिझर्व, 59 आहेत SC, OBCसाठी 29, STसाठी 65 आणि EWसाठी 29 जागा आहेत. चेन्नईला पण तुम्ही प्रिफरन्स देऊ शकतात, पण याची कट ऑफ हाय जाते. हा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे, याची कट ऑफ हाय जाते. ठीक आहे. 195 जागा आहेत, SCसाठी 65, STसाठी 34, 105 OBC आणि EWSसाठी 37 जागा आहेत तिथे. ठीक आहे. रांचीला सुद्धा तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता, 322 जागा आहेत, 133 अनरिझर्व्ड, 49 SC, STसाठी 22, OBCसाठी 87 आणि EWSसाठी 31. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही प्रेफरन्स देऊ शकतात. ठीक आहे. सो ज्या झोनला तुम्ही प्रेफरन्स दिला पाहिजे त्याच झोनचं मी इथे घेतलेलं आहे, बाकीच्या झोनचं मी इथे घेतलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि ज्या झोनला तुम्हाला असं वाटत असेल की मला द्यायचं आहे प्रेफरन्स, जसं की अलाहाबाद मी तुम्हाला सांगितलं, हे टोटल तुमच्यावर डिपेंड आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे तर तुम्ही देऊ शकतात. हा, जिथे कट ऑफ किती हाय जाऊ शकते हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं एक थोडक्यात. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता झोन वाईज. ठीक आहे. सो आपली पेड बॅच आहे रेल्वे भरतीसाठी. ठीक आहे. पदवीधरांसाठी बघू शकता तुम्ही वॅकन्सी आहे, सॉरी पदवीधरासाठी आपली पेड बॅच आहे फक्त 1500साठी आहे. ठीक आहे. रोज लाईव्ह लेक्चर होतील, नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतली जाणार, ई नोट्स मोफत आहे, लेक्चर मिस झाल्यास तुम्ही तुमच्या टाईमनुसार बघू शकतात आणि कोर्स लॅपटॉप किंवा आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. 12वी पाससाठी सुद्धा आहे. आत्ता जस्ट नोटिफिकेशन आलेली, कालच जस्ट नोटिफिकेशन आलेली आहे की ज्यांची 12वी पास जे आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी एक होती, एक नाही नाही करून 3000च्या वरती काहीतरी वॅकन्सी आहे, त्याच्यामध्ये TCची वॅकन्सी सर्वात जास्त आहे, त्याची सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे काल रात्री, जाऊन नक्की बघायचं आहे. ठीक आहे. सो त्यांच्यासाठी फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे. सो 12वी पाससाठी सुद्धा तुम्ही बघू शकता, आपली पेड बॅच आहे फक्त 1500मध्ये, ही सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला पेड बॅच एनरोल करायचं आहे, कारण की फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे, एक्झामसुद्धा लवकरात लवकर येणार आणि कमी वेळामध्ये संधीचं सोनं करायचं आहे. त्यासाठी आपल्या टीचर्स, आपले जे मार्गदर्शक गुरु आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला जरूर कनेक्ट राहायचं आहे. ठीक आहे. चला, स्वतः वेळ वाया न घालवता मी ते थांबत आहे. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.